स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मोठा राजकीय भूकंप. वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या पॅनलमधील तब्बल बारा संचालकांनी शिंदे सेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. एकूण अठरा संचालकांपैकी बारा संचालकांनी सदावर्ते यांची साथ सोडली असून हे सर्व संचालक आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करत आहेत. माहितीनुसार मंगळवारी रात्री या संचालकांनी मंत्री उदय सामंत यांची मुंबईत भेट घेतली आणि पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे बारा संचालक ठाण्यात औपचारिकरित्या शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. ही घटना गुणरत्न सदावर्ते यांच्यासाठी मोठा धक्का मानली जात आहे, कारण बँकेवरचा त्यांचा प्रभाव आता डळमळीत झाला आहे. सदावर्ते यांचा मेहुणा Saurabh Patil यांच्या मनमानी कारभारामुळे संचालक नाराज होते असा आरोप होत आहे. त्यातच Anand Adsul यांच्या डावपेचाने शिंदे गटाला मोठं यश आलं आहे. चार हजार दोनशे कोटी रुपयांची उलाढाल आणि दोन हजार कोटींच्या ठेवी असलेल्या ST बँकेचे त्रेसष्ट हजार सभासद आहेत आणि विशेष म्हणजे बँकेचा एन पी ए शून्य आहे. दुसरीकडे सदावर्ते यांच्या पॅनलमधून या बारा संचालकाच्या हकालपट्टीचा ठरावही मंजूर करण्यात आला आहे. गुण गुणरत्न सदावर्ते हे देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे या घडामोडीमध्ये भाजप आणि शिंदे गटात पुन्हा एकदा घुसफुस निर्माण होण्याची शक्यता आहे. ST बँकेतील ही फोडाफोडी खेळी आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वळण घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ST बँकेचे बारा सभासद फुटले याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.